नमस्कार, स्वागत आहे आजच्या सांज खबरमध्ये. मी आरती महाडिक आणि आपण पाहत आहात missions24news. खबर आहे मोगा पंजाबमधून. मोगा येथील खुराणा दाना मंडी गावातून पंजाब पोलिसांनी ४ कुख्यात आरोपींना अटक करण्यात यश आले आहे. या आरोपींकडून मोठा शस्त्रसाठा व एक चारचाकी वाहन देखील जप्त करण्यात आली आहे. हे आरोपी कोणत्या मनसुबा पूर्ण करण्यासाठी आणि कोणासाठी घात लावून बसले होते, जाणून घेऊया आजच्या सांज खबरमध्ये.
मोगा पोलिसांनी ४ हिस्ट्री शीटरला शस्त्रांसह अटक केली. पिस्तुले, मॅगझिन, जिवंत काडतुसेसह चारचाकी वाहन केले जप्त. आरोपींवर ५ ते ७ जुने गुन्हे दाखल असल्याचे समोर आले.
पंजाबमधील मोगा पोलिसांनी एका गुप्त माहितीच्या आधारे मोगा येथील खुराणा दाना मंडी गावातून ६ पिस्तूल, ७ मॅगझिन, ४१ जिवंत काडतुसे आणि मारुती कारसह ४ जणांना अटक केली आहे. त्यापैकी २ मोगा जिल्ह्यातील रहिवासी असून २ फिरोजपूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. या प्रकरणाची माहिती आमच्या प्रतिनिधीला देताना मोगाचे SSP अंकुर गुप्ता म्हणाले की, मोगा पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की एका मारुती कारमधील ४ लोक मोगाच्या खुखराना दाना मंडी गावात काही गुन्हा करण्यासाठी थांबले आहेत. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आहे. मोगा सीआयएच्या पथकाने घटनास्थळ गाठून मारुती कारमधून प्रवास करणाऱ्या ४ जणांना अटक केली. सुचा सिंग राहणार फतेहगड पंजतूर मोगा, जसपाल सिंग राहणार फिरोजपूर, सचिन उर्फ भट्टी राहणार कुंडेजी फिरोजपूर, गौतम कुमार राहणार सुंदर नगर कोट इसे खान जिल्हा मोगा अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या चौघांकडून ६ पिस्तूल, ७ मॅगझिन आणि ४१ जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. चौघेही फिरोजपूर कारागृहात जमले होते आणि त्यांचे फिरोजपूरच्या सागर टोळीशी शत्रुत्व आहे. अटक केल्या गेल्या आरोपींवर पुढील प्रमाणे अनेक गुन्हे दाखल आहेत. सुचा सिंगवर ७ गुन्हे, जसपालवर ५, सचिन विरुद्ध ३ गुन्हे दाखल आहेत. चारही आरोपींना मोगा कोर्टात हजर करून रिमांड घेण्यात येणार असून त्यामुळे आणखी काही खुलासे समोर येतील. हा शस्त्रसाठा कोणता गुन्ह्याच्या मनसुबा पूर्तीसाठी आणला होता याचे मूळ कारण अद्याप स्पष्ट झाले नाहीये.
विशेष आणि ठळक घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.